विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते सेलू आणि जिंतूर इथल्या नागरिकांना कुणबी जात प्रमाणपत्रांचं वाटप. होमिओपॅथी डॉक्टरांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंदणी करण्याच्या विरोधात चंद्रपूर जिल्ह्यातले सर्व खासगी हॉस्पिटल आणि दवाखाने आज बंद. रायगड जिल्ह्यातल्या उरण तालुक्यात दारूबंदीसाठी नारी शक्ती एकवटली, जनजागृतीसाठी महिलांकडून ग्रामसभेत ठराव. चंद्रपूर इथं रहमतनगर परिसरात थर्मल स्टेशनच्या सीवेज ट्रीटमेंट प्लांटमध्ये झालेल्या क्लोरीन गॅस गळतीवर नियंत्रण मिळवण्यास प्रशासनाला यश. यवतमाळमध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव लक्षात घेऊन नगर परिषदेच्या वतीनं श्वानांना पकडण्याची मोहीम सुरू, नागरिकांमध्ये समाधान. सातारा जिल्ह्यात कराडमध्ये यशवंत विकास एकता मॅरेथॉनचं आयोजन, मॅरेथॉनमध्ये 3000 स्पर्धक सहभागी. आणि पुणे महामार्गावर देहू रोडजवळ झालेल्या अपघातात 2 विद्यार्थ्यांचा मृत्यू, 2 जण जखमी. अमेरिकेत पेन्सिल्व्हेनियामध्ये काल संध्याकाळी झालेल्या